नगर शहराची जागा भाजपाने महायुतीत आपल्याकडे घ्यावी, भाजपा मंडल बैठकीत ठराव मंजूर. नगर शहराची जागा आमदारकीच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या वाटाघाटीत भाजपाने आपल्याकडे घ्यावी असा एकमुखी ठराव भाजपा कार्यकर्त्यांच्या सावेडी मंडल बैठकीत सोमवारी पंधरा जुलै रोजी सायंकाळी सात वाजता एकमुखाने मंजूर करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, सचिन पारखी, नगरसेवक मनोज दुलम, शहर सरचिटणीस नितीन शेलार, प्रशांत मुथा, सी एन ज्ञानेश्वर काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अनुमोदन दिलं, त्या ठरावाला आपण सगळ्यांनी अनुमोदन दिलं, त्याबद्दल आपलं सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गेल्या काही वर्षापासून या अहमदनगर शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपण सगळी पदं उपभोगली, असं एकही पद आपण उपभोगायचं राहिलेलं नाहीये. मग नगरपालिका, महापालिका, खासदार, मंत्री, नगरपालिकेतले विविध पद, एक पद आपलं राहिलेलं आहे. ते एक पद म्हणजे नगर शहरातली विधानसभेची आमदारकी. आज जर नगर शहरातली एकंदरीत सगळी परिस्थिती जर पाहिली तर शिंदे सर फार बिकट परिस्थिती आहे. नगर शहरातले रस्ते, पाणी, नगर शहरातली स्वच्छता, नगर शहरातलं एकंदरीत संपूर्ण सगळं महापालिकेतलं एकंदरीत वातावरण पाहिलं तर फार बिकट अवस्था आहे. आज महानगरपालिका चालवणारा अधिकारी आज फरार आहे. अशा पद्धतीची फार भयान अवस्था या नगर शहराच्या महानगरपालिकेची झालेली आहे. त्याला कारण ह्या शहराचं नेतृत्व पण तेवढंच कारणीभूत आहे. या महानगरपालिकेच्या कारभारामध्ये अशा पद्धतीनं कारभार केलेला आहे की जर नगर शहराची पाण्याची योजना ती एखाद्या चांगल्या त्या बाबतीत तज्ञ असलेल्या ठेकेदाराला की ज्यांनी पूर्वी हे काम केलेलं आहे अशी जवळपास दोनशे सव्वा दोनशे कोटीची योजना, ज्याला याच्यातलं काही माहित नाही अशा माणसांना ते टेंडर दिलं गेलं. त्यावेळेस महापौर संग्राम जगताप होते.
आणि अशा व्यक्तीला ते टेंडर गेल्यामुळं आज त्या टू फेजच्या योजनेची पूर्णपणे वाट लागली. आम्ही स्वप्न पाहत होतो की आम्हाला रोज पाणी मिळेल. ती योजना होऊन जवळपास तीनशे कोटी रुपये खर्च झाले.
एक मुखाने एक दिलाने सगळ्यांनी असं जर बोललं तरच पुढे गाडी सरकत, नाहीतर हे न बोललेलं बरं. कार्यसमितीची बैठक तुमच्यासाठी एकवीस तारखेला गेलेली आहे. एका सुरात जर आपण सगळेजण बोलले तर त्याचा परिणाम होतो.
पण तुम्ही लढ म्हणा हे म्हणा तर खरी, त्याशिवाय कशी
तुम्ही लढायची तयारी नाही म्हणून तर सांगतोय, तुम्ही लढायची तयारी करा, आम्ही बरोबर आहोत.
हे बरोबर आहे.
तुम्ही लढायच्या तयारीत नाही तर आम्हाला पुढे लढून तुम्ही कपडे सांभाळायला म्हणलं मग अवघड होते.
तुम्ही म्हणल्यावरती कॉन्फिडन्स वाढणार आहे सगळ्यांचा.
आणि म्हणून साठी मला काय बोलायचंय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. खरं तर हा बजेट देत असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून हा सर्वांना हवाहवासा वाटणारा हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. महिला, शेतकरी, युवक, दुर्बल घटकाला समर्पित असलेला हा देशातील गरीब आणि महिला शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं हा अर्थसंकल्प अनेक वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचा अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर बोलावलेल्या बैठकीच्या दरम्यान उपस्थित असलेले आपले महाराज आणि त्यासाठी एका वक्त्याची नियुक्ती ही प्रदेश पातळीवरती केलेली आहे. मला वाटतं पंधरा तारखेपर्यंत ह्या बैठका घेणं अपेक्षित होतं. त्यानुसार इतर मंडळामध्ये देखील काही ठिकाणी झाल्यात, काही ठिकाणी होणं अजून अपेक्षित आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम हा भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रभर लावलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक होते आहे, परंतु कार्यकर्त्याला संबोधित करण्यासाठी ही बैठक नाही. पण आता प्राप्त परिस्थितीमध्ये आणि पावसाच्या सगळ्या या भूमिकेवरती आपण आता कार्यकर्त्यालाच मार्गदर्शन करायचं ठरवलेलं आहे. कारण कार्यकर्त्याला ऑलरेडी अर्थसंकल्प बऱ्यापैकी समजलेला आहे, पण कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हा लोकांमध्ये जाऊन अर्थसंकल्प सांगितला पाहिजे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये माझ्यासाठी काय तरतूद आहे मला या महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये मला काय मिळालंय, मला काय दिलंय, माझ्या शहराला काय दिलंय, जिल्ह्याला काय दिलंय, एकूणच हा जो काही अर्थसंकल्प आहे गेल्या रूपामध्ये दिसत आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे आपले प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निर्णय केला की हा अर्थसंकल्प गावागावात, मंडला मंडलामध्ये गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. सगळ्यालाच त्याच्यामध्ये डोळे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आता लवकरच विधानसभेची देखील निवडणूक होणार आहे. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी खऱ्या अर्थाने कोविडच्या नंतर आपण हे विसरायलाच लागलो. मला मध्येच फोन केला सचिन पारखीने, का झूम लावू, पाऊस पडतोच आहे तर, म्हणलं अजिबात नाही, झूम असेल तर मीटिंग रद्द, परत कधीतरी लावू. कारण मी महाराष्ट्राचे संघटन प्रभारी आपले श्रीप्रकाशजी यांना मी प्रदेश कार्यालयामध्ये भेटलो आणि त्यांना मी माझं वैयक्तिक मत व्यक्त केलं की म्हणलं आपल्या पक्षामध्ये जी काही झूम मीटिंग लावायची प्रथा सुरू झालेली आहे ती तात्काळ बंद करा. सांगितलं आपल्याला योग्य वाटलं तर कारवाई करा, पण म्हटलं आपण अशी विनंती केली ना आपणच झूम मीटिंग लावायची हे काही बरोबर होणार नाही. त्यामुळे मी म्हटलं झूम मीटिंग नको. मला वाटतं झूम मीटिंगद्वारे आपण सगळेच जण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी जोडले गेलेलो आहोत. कशा पद्धतीने आपण मीटिंग अटेंड करतो हे स्वतःच्या स्वतःला प्रश्न विचारा, म्हणजे मी सांगितलेलं काय बरोबर आहे की खरं आहे हे आपल्याला कुठे हे लक्षात येईल. कारण एकदा चालू करून दिलं आणि त्याच्यात आपला एकदा दिसलो की परत तो फोटो हाईड करायचा आणि ते मीटिंग चालते, आपलं काम चालूच आहे. दुसरं काहीतरी टीव्ही बघायचं असेल, पेपर वाचायचं असेल, घरात काहीतरी करायचं असेल, कोणाच तरी बोलायचं असेल, आणि होस्टच ते सगळे ऑडिओ म्यूट करत असल्यामुळं बऱ्याच वेळेस त्या मीटिंगमध्ये कोणाला तरी कॉल दिला जातो आणि अनम्यूट करा, अनम्यूट करा, अनम्यूट करा, याचा अर्थ असा असतो की तो जो म्यूट झालाय तो त्याच्यात सहभागीच नाही. मग त्याला कोणीतरी बाहेरून फोन करून सांगतो, अहो तुमचा फोन हे करा ना, मी अनम्यूट करून बोला. याचा अर्थ मीटिंगमध्ये सगळी अशी परिस्थिती होते. त्यामुळं मी म्हटलं आपल्याला झूम मीटिंग नको. आणि दुसरं असं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इथे आलं तर मला यायला दहा मिनिटं पंधरा मिनिटं उशीर झाला, एकमेकाशी बोलले, चर्चा झाली, ओळख पाळख झाली, तुझ्याकडे पाऊस आहे का, आमच्याकडे आहे का, गटारात तुंबलं का, पाण्याचं कसं आहे, रस्ता काय झाला, पाणी येत आहे का नाही, सगळ्या चर्चा झाली ना. नवीन चार कार्यकर्ते आले, त्याला ओळख झाली, त्यांनी ओळख करून दिली. त्या झूमनी ओळख विसरली लोक.
अशीच परिस्थिती आहे. आणि नवे इतके लोक आले की काही विचारताच होई नाही. त्यामुळं मी झूम मिटिंगला विरोध केला आणि मला वाटतं इथून पुढे देखील अध्यक्षांना सांगतो मी, महानगरामध्ये झूम मिटिंगचा धंदा बंद करून टाका. उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून हा सर्वांना हवाहवासा वाटणारा हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. महिला, शेतकरी, युवक, दुर्बल घटकाला समर्पित असलेला हा देशातील गरीब आणि महिला शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं हा अर्थसंकल्प अनेक वर्षानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्याची, पदाधिकाऱ्याची आणि सन्माननीय या सभागृहातील सदस्याची सुद्धा सभागृहामध्ये काय बोलावं पूर्णपणे भंबेरी उडाली होती. शेवटी सगळे म्हणत होते की पहिल्यांदा मी असा अर्थसंकल्प बघितलाय की विरोधी पक्ष नेत्याचं किंवा विरोधी पक्षाचं असं मत असतं की काही नाही अर्थसंकल्पामध्ये, जनतेच्या तोंडाला पानं पुसतं. पण यावेळेस मात्र असा शब्द ऐकायला मिळाला नाही. याचा अर्थ विरोधकांना हा अर्थसंकल्प पटलाय, आता बोलता येणार आणि सांगता येणार अशी परिस्थिती त्यांची झाली. उदाहरण सांगायचं झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या प्रिमायसिस मध्ये आल्या, परंतु तेच लोक सुट्टीला गावाकडे गेल्याच्या नंतर माझी लाडकी बहिणीचे फॉर्म वाटायला लागले, टेबल टाकायला लागले, माणसं नेमायला लागले आणि माझी लाडकी बहीण म्हणायला लागले. आणि त्याचा अर्थ असा झाला की त्यांनी फॉर्म जी काही वाटायला सुरुवात केली, पण आपले एकूणच तिघेही नेते अतिशय हुशार आहेत. शासन निर्णय जारी केला, पारित केला आणि त्याच दिवशी डिस्बर्स पण केला आणि त्याच्यावर जे काही मायना आहे आणि जे काही फोटो लावले सरकारी अर्जामध्ये, त्यामुळं इतर कोणीही फॉर्म छापले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि त्या फॉर्म मध्ये जर तो सबमिट करायला गेला तर सबमिटही होणार नाही. कारण मी आज माझ्या कार्यालयामध्ये या दोन्ही अधिकाऱ्याच्या बैठका घेतल्या. ते म्हणले, साहेब काही काळजी करू नका, आम्ही कोणाचाही फॉर्म घेत नाही आणि ज्यांनी त्यांच्याकडे फॉर्म भरलाय आणि त्यांच्या भरवशावर आहे त्यांना पैसे मिळणार नाही, त्यांचा फॉर्म हा सरकारी जमा होणार नाही. या संदर्भामध्ये पूर्णतः काळजी घेतलेली आहे. शेवटी सरकारी सगळी यंत्रणा आहे, सरकारी काम करते आणि आपण सरकारमधील पक्षाचे कार्यभार आहोत, सरकारमधील पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत. आपलं हे कर्तव्य आता जनतेमध्ये गेलं पाहिजे. तरुणांना सुद्धा आपण स्टायफंड देतोय सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. त्याच्यामुळे या महिलांच्या संदर्भामध्ये प्रत्येकाला वाटतं मला तिकीट मिळालं पाहिजे.
प्रत्येकाला वाटतं आता बरेच मला नितीननी सांगितलं आता हे करा ते करा ते करा, काम करायची वेळ आली की आपण मागे राहतो आणि जो काम करायची वेळ आल्यानंतर मागे राहतो तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असूच शकत नाही. तुम्ही अधिकचं काम तुमच्या भागामध्ये करा. सगळ्या महिला म्हणल्या पाहिजे की आम्हाला पगार सरकारने दिला पण मिळाला कुणामुळं, हे जर तुमचं नाव तिथं समोर आलं तर अर्धी मतं तुमची आताच फिक्स झाली, कारण तुमचा विरोधक म्हणणारच नाही माझी लाडकी बहिणीचा मी पगार चालू केला. पण अशी कधीतरी योजना येते की जेणेकरून ती जनतेमध्ये आपल्याला जाता येते. मी अजून सहा महिने मतदारसंघामध्ये सगळ्या प्रक्रिया सुरू व्हायला वेळ आहे. माझ्या जवळपास लोकसभा संपल्या संपल्यास काम सुरू झाले. तीनशे छप्पन बूथवरती सगळे फॉर्म वाटले, सगळे विषय आता बरोबर नेलेत, काही भाग राहिले ते उद्याच्याला तीन मिटिंग लावले. त्याच्यामुळे आपण लोकांच्या मध्ये किती जातो, आपण लोकांच्या मध्ये किती जातो, लोकांचं किती समजून घेतो, लोकांच्या प्रश्नाशी किती अनुरूप आणि एकरूप होतो, त्याच्यावरती कार्यवाही करतो, हे खऱ्या अर्थाने स्वतःचे स्वतःलाच प्रश्न विचारण्यासारखं आहे. त्यामुळं सरकारने बजेट दिलंय, पण सरकारने बजेट थेट लोकांना दिलंय आणि त्या सरकारमधला आणि लाभार्थ्यामधला दुवा आपण कार्यकर्त्यांनी व्हायचंय, पदाधिकाऱ्यांनी व्हायचंय, ही खऱ्या अर्थाने ही मीटिंग आहे. तरच खऱ्या अर्थाने हे चालेल, नाहीतर अशा पद्धतीने आपण फक्त मीटिंग घेतली, फॉर्मॅलिटीज पार पाडली आणि परत आपापल्या घरी गेलो तर यांनी हे काम चालणार नाही.
अठरा वर्षाची झालेली असतील, काही लग्न होऊन आता इकडे आलेले आहेत, काही अठरा वर्ष पूर्ण केलेले आहेत, काही विद्यार्थी या ठिकाणी, अनेक विद्यार्थी या ठिकाणी नगर शहरामध्ये आलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून जर आपण जर प्रयत्न केले तर निश्चित अर्थानं आपली मतदार नोंदणी वाढणार आहे. दुसरी, आपल्याला लोकसभेच्या वेळेस अनेक वेगवेगळे अनुभव आलेले आहेत की फोटो एकाचा, नाव एकाचं, तर अशा संदर्भामध्ये आपल्याला आपल्या प्रभागामध्ये किंवा आपल्या बूथवर कोणते कोणते अनुभव आलेले आहेत, कोणाकोणाच्या संदर्भामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये आपल्याला अ, अशा ज्या उणीवा आहेत त्या दूर करायच्या आहेत. दुबार नावं आलेली आहेत की आपण इथे असताना सुद्धा दोन दोन तीन तीन वेळा काही काही ठिकाणी नावं आलेली आहेत, ती नावं कशा पद्धतीने कमी होतील त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक बूथवर पन्नास, किमान पन्नास जी म्हणजे मतदार नोंदणी कशा पद्धतीने होईल आणि त्या ठिकाणी मतदान कसे वाढेल. तर साधारणतः आपण पाहिलं की एका प्रभागामध्ये साधारणतः पाच दहा पाच दहा अशा प्रकारे बूथ असतात. तर त्या बूथच्या संदर्भामध्ये जरी पाच पाच बूथ आहेत आणि पन्नास जर झालं तर अडीचशे, दहा झालं तर पाचशे तुमचे एकाच ठिकाणी होतील. म्हणजे आपले जवळजवळ अठरा प्रभाग आहेत, अठरा पंचे नव्वद, नऊ हजार मतदान या ठिकाणी वाढू शकतं. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहे, कारण येणारी विधानसभा ही आपल्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे.
वारंवार आपल्याला लोढा साहेब कायम आपल्याला सांगत असतात की ही निवडणूक आपल्याला भारतीय जनता पार्टीला लढवायची आहे. कुठल्याही परिस्थितीत जर लढवायची असेल तर आपल्याकडं आपण तयार असलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून जर तयार जर असायचे तर तत्पूर्वी जी निवडणुकीची जी आपली तयारी असते की आपण एखाद्या प्रभागामध्ये जरी उभा राहायचं म्हटलं तर आपण सगळी प्रथमपासून नावनोंदणी झाली का, नवीन कुणी आलेला आहे का, इथून कुणी मायग्रेट झालेला आहे का, जर मायग्रेट झालेला असेल तर तो कुठं कुठं आहे, नसेल तर तो आपल्या आपल्या विचाराचा आहे का, आपल्या विचाराचा जर नसेल तर त्याचं नाव का तिथून काढून टाकायला काही हरकत नाही. जर आपल्या विचाराचा असेल तर तो आपल्या ते नाव ठेवायला काही अडचण नाही. मग अशा दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.